दोन गद्दार गट, विजयाचा कसला उन्माद? sanjay raut यांनी शिंदे आणि अजितदादा गटाला फटकारले. शिंदे गट आणि Ajit Pawar गट विजयाचा कसला एवढा उन्माद करत आहेत? ते दोन गद्दार गट आहेत. त्यांनी आपल्या गटातील दोन दोन गद्दारांना आपल्या ताकदीवर निवडून आणलं, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार sanjay raut यांनी शिंदे आणि Ajit Pawar गटावर निशाणा साधला. गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक, असा टोलाही sanjay raut यांनी लगावला. ते विजयाचा उत्सव साजरा करत आहेत, जणू काही महाराष्ट्र जिंकला आहे. ज्याला राजकीय ज्ञान, अक्कल आहे त्याने कालच्या निवडणुकीचा अभ्यास केला तर दिसेल की भाजपचे 103 आमदार आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांची लोक निवडून आणली, त्यांची तेवढी ताकद होती. विधान परिषद निवडणुकीचा निकाल अखेर काल जाहीर झाला. या निवडणुकीत भाजपच्या पाचही उमेदवारांचा तसेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा विजय झाला. Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे दोन्ही उमेदवारही विजयी झाले. मतांचा कोटा पूर्ण असताना देखील महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीला काय फटका बसला? काँग्रेसने काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला. शिवसेनेकडे कोटा नसतानाही आम्ही काँग्रेसच्या मदतीने उमेदवार निवडून आणला. काँग्रेसची 7 मते फुटली, ते लपून राहिलं नाही. काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनीही मान्य केलं. 7 मते फुटली यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही, ते आधीच फुटलेले आहेत. मागच्या विधान परिषदेच्या निवडणुकीत चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव करणारे हे तेच 7 लोक आहेत. चंद्रकांत हंडोरे पराभूत झाले तेव्हा या 7 लोकांनी बेईमानी करून आपल्याच उमेदवाराला पाडले. त्यामुळे आम्हाला फार मोठा धक्का बसलाय, महाविकास आघाडीला धक्का बसलाय, हे मानण्याची गरज नाही, असंही sanjay raut म्हणाले. शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही. राष्ट्रवादीची सर्व 12 मते जयंत पाटील यांना पडली आहेत. काँग्रेसची 7 मते गेल्या 2 वर्षांपासून काँग्रेस सोबत नाहीत, ते फक्त कागदावर काँग्रेस सोबत आहेत. ते आता नावनिशी समोर आलं आहे. याच 7 लोकांना घेऊन कालचा खेळ केला, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही. शिंदे आणि Ajit Pawar गटाने फार मोठी झेप घेतली, फार मोठं युद्ध जिंकलं असं अजिबात नाही. सरकार आहे, सत्ता आहे, लहान पक्ष आणि अपक्ष सत्तेसोबत असतात, असंही त्यांनी सांगितलं.